तर नमस्कार मित्रांनो, आता आपण ही खूप दिवसातून व्हिडिओ बनवतो, म्हणजे 5-6 दिवस झाले. 6 दिवसापासून व्हिडिओच नव्हता. आणि विषय काय झाला माहिती का, मागच्या एका व्हिडिओ सांगितलं होतं की म्हणजे आजोबा म्हणजे मम्मीचे वडील ते आजारी आहे ना, म्हणजे सिरियस होते, ते वारले एकादशीला मागच्या, आता मंगळवारी तेव्हा वारले. मग तेव्हापासून तिकडे गेलं तर 2-3 दिवस तिकडेच होतो. मग त्याच्यानंतर चौथ्या दिवशी आलो दुपारून इकडं. तर विषय काय होता, आपली कांदे होते, मक्का होती, हे सगळं भरणं वाळलं होतं सगळे. मग तेच काम आवरण्यासाठी आलो होतो. ही मक्का मग आलो आणि मग 2 दिवसापासून सारखी भरणी चालू आहे. ते कांदे भरले, मक्का भरली, ही पण मक्का भरली. आता फक्त हे कांदे, ते कांदे पण निम्मे झाले, थोडेसे राहिले तिथं 2-3 खांड, म्हणजे 2-1 तासच भरणं राहिले. मग हे कांदे आणि घरापुढचे जे नवीन कांदे लावले आपण आत्ता मागं तेवढे राहिले. 2 दिवसापासून सारखी मोटर चालू आहे, सकाळी 8 पासून संध्याकाळी 5पर्यंत. त्याच्यात विषय कांदे निंदेले ना, मग त्या पाणी जास्त घेतं आहे. आणि ते पण कांदे निंदायला दिले होते, तिकडेच होतं ते माणसं लावून दिले होते, ते निंदत होते. याच्यात एक पाडगं राहिलं निंदायचं, ते आज येणार आहे वाटतं. ते पण भरणं करून घेतले, सगळे भरणे तुंबले होते, तेवढं भरून घेतलं. आणि मग ते 5-6 दिवस याच्यातच गेले, त्याच्यामुळे व्हिडिओ बनायला जमला नाही. मग आता हे 2-3 दिवस पुन्हा कामावरून आता पुन्हा दहावीला जावं लागणार आहे, तिकडे 2-3 दिवस जातील. मग सगळे काम आवरून घ्यायचे आता. मका एकदम सुकली होती, आता पाणी दिलं ना मस्त झाली, आता पूर्ण बेगडली होती. ते कांदे पण वल्ले केले, म्हणजे इतकं पाणी घेतलं ना, जवळजवळ या वावरालाच 1-1.5 दिवस गेला होता भरायला. अजून हे पण बाकी आणि एक घरापुढचं. जसं आता सगळे भरून घ्यावं, कामं सुईला लागले म्हणजे. आता तेच मोटर ढाळ झालं तो अजून त्या वावर चालू करायची. मिरच्या पण मस्त ढळल्या, लटकले त्या आती. कांदे पण मस्त आहे, फक्त पाणीचं ताण पडलं त्यांना. ते बघा, थंडीमुळं काय एवढं हे नाही होत, पण मग त्याला 10-15 दिवसापासून पाणीच नाही, कोणत्याच पिकाला भरलं नाही. भरायचं होतं त्याच्यात असं झालं, मग तिकडे जावं लागलं.
आणि त्याच्यात विषय काय माहिती का, मी आयुष्यात पहिल्यांदा असं समोरून बघितलं आहे असं, म्हणजे ते माणूस तिथं असं झोपलं राहतं आणि ते सगळं ते रडते घरातले सगळे, ते मला कसं तरी होत होतं ते, कारण की मी आयुष्यात कधीच बघितलं नव्हतं असं. ते आपण फक्त टीव्हीवर बघत असतो मौत हे वगैरे ते, पण असं रिअलमध्ये कधीच बघितलं नव्हतं. शेजारी आसपास कोणाचं असलं तर घरचे जायचे, मी कधी असं गेलोच नाही. मग ते पहिल्यांदा असं बघितलं, मला इतकं हे झालं समोर असं. तर चला, ते काही किती संकट आले तरी आपले काम आपल्याला सोडता येणार नाही, करावंच लागते. आणि त्यांचं वय पण झालं होतं जवळजवळ 85च्या आसपास. तर हीच मोटर चालू करू, कांदे भरून घेऊ जरशी. अजून आज उद्या हा 2 दिवसात होईल भरणं, अजून आजच्या दिवसात पण नाही होणार पूर्ण. झाली झाली चालू. अजून घरापुढं बिघाभर आहे, हे अजून 2 तास जाईल, हे पण जाईल. त्याच्यात लाईट चांगली पुरली तर भरणं होतं सगळं. अरे इथं कॉक म्हणजे एकदम पाणी घेतलं का तिकडं पाईप निसटायचं भीती राहते, मग इकडे थोडंसं काढून दिलं का विहिरीत, मग आपल्याला जेवढं लागेल तेवढं तेवढं हळूहळू थोडं कॉक पिळायचं, असं पाणी तिकडे जातं इकडे बंद होतं. मग तिकडे बँड निघून गेला घरापाशी. या इथं दिसत असेल ते डवळ डवळ पाणी. या बघ इथं बँड निघून गेला, आता परत बंद करावं लागेल, घरी जावं लागेल. कस काय निसटला बँड बघावं लागेल. हे बघ, कांदे भरलेत किती मस्त झाले, लगेच हिरवे गार गार. ते तिकडंच राहिले आता तेवढे, इथून या बोट एवढे 2-3 खांड राहिले, बाकी सगळं भरत आलं. आणि ते राहिलं रोपच. त्याच्यात प्लस पुन्हा गवत गोळा करायचं आहे. इथे दिसते लवळ, ते 10 पाटापाटा नाही ते पण गोळा करायचं, पुढं पाणी भरायचं. कांदे एकदम मस्त झाले इथं. लवळच जास्त होत नाही त्याचा. या इथं पडले, हे पूर्ण झालं, तेवढं थोडंसंच राहिलं आता. मन काही एक कांदे मन करी.